मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, भारतात दरवर्षी लाखो टन सोयाबीनचं उत्पादन होतं, पण त्यातील मोठा हिस्सा शेतकऱ्याला तोट्यात विकावा लागायचा. म्हणूनच MSP जाहीर करण्यात आला. त्याचा फायदाही शेतकऱ्यांना झाला. पण आता MSP जाहीर होतोय, पण तो फक्त कागदांवरच राहतोय. बाजारात गेलं की MSP गायबच. आज आपण जाणून घेणार आहोत MSP चा नवा खेळ काय आहे, बाजारामध्ये सोयाबीनची स्थिती काय आहे आणि सोयाबीनला हमी भावाचा आधार का मिळाला पाहिजे. या सर्व प्रश्नांची उत्तरे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यावर तुम्हाला नक्कीच मिळतील. नमस्कार, मी मोनिका, palvi agrico मध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बांधवांच्या जीवनाशी थेट जोडलेला विषय तो म्हणजे सोयाबीन आणि त्या सोयाबीनच्या भावाचा प्रश्न. यावर्षी सोयाबीनचे उत्पादन घटले असतानाही बाजारात भाव कोसळलेले आहेत. शेतकऱ्यांनी घाम गाळून उभं केलेलं पीक खर्च भागवायलाही पुरणार नाही अशा दरात विकावं लागले. सरकार दरवर्षी किमान आधार भाव म्हणजेच MSP जाहीर करतं. यंदाच्या हंगामासाठी देखील सोयाबीनचा MSP जवळपास 5328 रुपये प्रति क्विंटल जाहीर करण्यात आला होता. पण प्रत्यक्ष बाजारामध्ये स्थिती अशी की उत्पादकांना प्रत्यक्ष 3200 ते 3700 रुपयापर्यंतचाच भाव मिळत आहे. अर्थात प्रति क्विंटल 1,500 ते 2,000 रुपयांनी उत्पादकांचे नुकसान होत आहे. म्हणजेच MSP पेक्षा 30 ते 35% कमी दर. त्यात दिवाळी लवकर आल्याने सोयाबीन विकून टाकण्याशिवाय शेतकऱ्यांकडे पर्याय नाही. यंदा मूग, उडीद तर बहुतांश शेतकऱ्यांच्या हाती लागले नाही. पहिला वेचणीचा कापूसही भिजला आहे. खरे तर कोणत्याही शेतीमालाचे जेव्हा उत्पादन कमी होते त्यावेळीच त्यात चांगला भाव मिळण्याची शक्यता अधिक राहते. मात्र यावर्षी एकीकडे सोयाबीनचे उत्पादन कमी आणि दुसरीकडे भावही कमी असा दुहेरी फटका आपल्या उत्पादकांना बसला आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांची अवस्था काय होते हे सांगायलाही नको. कर्ज वाढतं, खर्च निघत नाही आणि शेवटी शेतकरी असहाय्य होतो. मग प्रश्न असा की मग MSP चा फायदा शेतकऱ्यांना मिळत का नाही? सरकार MSP जाहीर करतं, पण प्रत्यक्ष खरेदी यंत्रणा व्यवस्थित कार्यान्वित होत नाही. अनेकदा खरेदी केंद्र उशिरा उघडतात किंवा कोटा मर्यादित ठेवतात. त्यामुळे शेतकऱ्याला बाजारात भाव कमी असतानाही विक्री करावी लागते. यासाठीच तज्ज्ञांनी एक ठाम मागणी पुढे केली आहे. ती कोणती सांगते. सोयाबीनला हमी भावाचा आधार मिळालाच पाहिजे. हमी भाव म्हणजे काय? तर जर बाजारातील भाव MSP पेक्षा कमी गेले तर त्या फरकाची भरपाईची थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करणे. मध्य प्रदेशमध्ये काही काळासाठी भावांतर योजना राबवण्यात आली होती. यामुळे तेथील शेतकऱ्यांना दिलासा मिळाला होता. त्यामुळेच ही योजना सर्वत्र आणि सातत्याने लागू करण्याची गरज आहे. मोठ्या प्रमाणावर सरकारने खरेदी करून गोदाम भरून टाकण्यापेक्षा थेट शेतकऱ्याला पैसे देणं हे अधिक उपयोगी ठरेल. मित्रांनो, खरी समस्या ही आहे की MSP फक्त कागदावर न राहता ती प्रत्यक्षात जमिनीवर उतरावी. केंद्र आणि राज्य सरकारांनी समन्वय ठेवून खरेदी केंद्र सक्षम करायला हवीत. दलालांचा जो हस्तक्षेप आहे तर तो टाळायला हवी आणि पारदर्शक व्यवहार व्हायला हवा. एकीकडे उत्पादन खर्च वाढत चालला आणि दुसरीकडे बाजारभाव घटतोय.
या दरीत शेतकरी दरवर्षी अडकतो आणि तोडगा मात्र निघत नाहीये. या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना दिलासा द्यायचा असेल तर हमी भावाशिवाय पर्याय नाही. म्हणूनच आज गरज आहे ती ठोस निर्णय घेण्याची. मित्रांनो, तुमच्या मते शेतकऱ्यांच्या या समस्येवर सर्वोत्तम उपाय कोणता? सरकारनं थेट खरेदी करावी का, की भावांतराची योजना राबवावी की आणखी काही पर्याय असू शकतो? यावर तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तसंच या व्हिडिओला लाईक करा, आपल्या palvi agrico चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाकी इतर शेतकरी बांधवांना देखील ही माहिती पाठवायला विसरू नका. धन्यवाद.